नमस्कार, महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपले स्वागत आहे. या जिल्ह्यांना पाऊस आणि गारपिटीची शक्यता, असा असेल हवामान अंदाज. पाहूया सविस्तर माहिती. गेल्या दोन दिवसापासून वादळी वारे, गारपीट आणि पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अशातच मार्च महिन्यात एक आणि दोन तारखेला अवकाळी पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार राज्यातील सोळा जिल्ह्यांना पाऊस व काही ठिकाणी गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे वेधशाळेने दिलेल्या अंदाजानुसार विदर्भ, अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा तसेच नागपूर शहराला पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. याशिवाय ढगांच्या गडगडाटासह पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या भागात ढगांच्या गडगडाटासह तुरळक ठिकाणी गारपिटीसह किरकोळ पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अशाच माहितीसाठी महाराष्ट्राच्या बातमी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.